अर्धापूर तालुक्यातील लहान येथील कैलासवासी दिगंबररावजी देवडे उच्च माध्यमिक विद्यालय येथे दिनांक 26 जानेवारी रोजी कैलासवासी दिगंबररावजी देवडे यांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खासदार अशोकरावजी चव्हाण यांची उपस्थिती लाभली होती. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमदार श्रीजया चव्हाण, किशोर स्वामी, संजय देशमुख लहानकर यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रथमतः दीप प्रज्वलित करून कैलासवासी दिगंबररावजी देवडे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. श्री विजयराव देवडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी श्री विजयराव देवडे यांच्या परिवारासह परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
देवडे परिवाराच्या या आनंदाच्या क्षणामध्ये कैलासवासी देवडेजी शंकरराव चव्हाण साहेबांच्या ते निष्ठावंत कार्यकर्ते होते. त्यांच्या सगळ्या चढत्या चढत्या आणि उतरत्या काळातसुद्धा त्यांनी साथ दिली होती आणि ते नसताना आज त्यांचे चिरंजीव आणि परिवार हा एकोप्याने चांगलं काम करत आहे, शैक्षणिक संस्था चालवत आहेत आणि म्हणून त्यांच्या वडिलांच्या पुतळ्याचा अनावरणाचा प्रसंग होता आणि म्हणून त्याच्यामध्ये मी सहभागी झालो होतो.
सर, येत्या 22 तारखेला भोकर विधानसभा
रोजगार मेळाव्याचं आयोजन आम्ही करत आहोत. तरुणांच्या हाताला काम देण्यासंदर्भामध्ये काही कंपनीजना आम्ही नांदेड जिल्ह्यात बोलवत आहोत आणि त्याच्या माध्यमातून आपल्या भागातल्या तिन्ही तालुक्यातल्या मुलांना त्याच्यामध्ये त्यांनी यावं आणि सहभागी व्हावं आणि मग मेरिटवर त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं असा आमचा प्रयत्न आहे.
कैलासवासी दिगंबररावजी देवडे हे माझे वडील यांचा पुतळा आज या लहान नगरीमध्ये माझ्या छत्रपती माध्यमिक विद्यालय शाळा कैलासवासी दिगंबररावजी देवडे उच्च माध्यमिक विद्यालय या प्रांगणामध्ये आदरणीय अशोकरावजी, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या या सानिध्यामध्ये आणि आपल्या भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजयाताई यांच्या व माझे मार्केट कमिटीचे सभापती आमचे संजयजी लहानकर साहेब व पूर्ण गावातले आमचे ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व टीम या लोकांनी मला पूर्ण भरपूर सहकार्य केलं आणि साथ दिली. आणि सर्व पत्रकार बांधवांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो की माझ्या या कुटुंबामध्ये, माझ्या कुटुंबामध्ये आपण सर्वजण सामील झालात. वडिलांच्या पुतळ्याच्या अनावरणाला आपण सर्वजण आलात, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.